तर नमस्कार मित्रांनो, मी प्रणय आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आज ॲक्च्युअलमध्ये मी चाललो आहे भीमाशंकराला. अं, माझा मित्र मुंबईवरून आलेला आहे सुमित, तर त्याला भीमाशंकरला जायचं आहे. तर तो म्हटलं चल आपण दोघं जाऊया. तर म्हणून मी वाकड वाकडेवाडी बस स्टॉपला आलेलो आहे, कारण इथून भीमाशंकरला जाण्यासाठी बस भेटतात. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेल की भीमाशंकरमध्ये कसं जायचं. त्याचबरोबर मी आणि माझा मित्र भरपूर वर्षानंतर कुठेतरी फिरायला चाललो आहे. मी तुम्हाला ते सुद्धा दाखवेल की मित्रासोबत एन्जॉयमेंटसुद्धा करेल, त्याचासुद्धा ब्लॉग टाकेन. आणि त्यासोबत भीमाशंकरला कसं जायचं आणि भीमाशंकरला जाण्यासाठी कोणती बस पकडायची, कुठून पकडायची, हे सर्व मी आजच्या ब्लॉगमध्ये दाखवेन. भीमाशंकरबद्दल थोडीशी माहिती देईन. तर तुम्ही व्हिडिओ पहा पूर्णपणे आणि त्याचबरोबर चॅनलला लाईक, सबस्क्राईब जे काय ते असतं ते असतं कर करून टाका. तर आज खूप मजा येणार आहे, तर चला बघूया. तर ॲक्च्युअलमध्ये आता आम्ही भीमाशंकरला जाण्यासाठी इथे चौदा नंबरचा जो प्लॅटफॉर्म आहे, म्हणजे चौ चौदा नंबरचा जो बस स्टॉपचा प्लॅटफॉर्म आहे तिथे आलेलो आहोत. तुम्हाला मी दाखवतो, दिसतंय की नाही. तर तिथे आलो आहे. आतमध्ये सुमित माझा मित्र बसलेला आहे ऑलरेडी आधीपासून. तर बस बस नंबर चेंज झाला आहे.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं की कशा प्रकारे माझी धावपळ झाली. तुमची सुद्धा अशी धावपळ होऊ नये यासाठी आधीच माहिती काढून घ्या, कारण आपल्याला सांगितलं जातं की चौदा नंबरवरती बस येणार आहे, पण कधी चौदा नंबरवरती येते आणि कधी अठरा नंबरवरती येते. तर तुम्ही माहिती प्रॉपर काढून घ्या, कारण काही फिक्स नसतं बसचं, जेणेकरून तुमची धावपळ होऊ नये यासाठी. कारण भीमाशंकरला जाण्यासाठी वाकडेवाडी बस स्टॉपला गर्दी असते, सर्वजण सीट पकडण्यासाठी गर्दी करतात, कारण खूप लांबचा प्रवास आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी आधीच विचारून घ्या की बस कुठल्या क्रमांकावरती येणार आहे. आणि तिकीटची प्राइस ही वन साइड पर पर्सन एकशे पंच्याऐंशी रुपये आहे. सध्याला ही प्राइस एकशे पंच्याऐंशी रुपये, परंतु ही वेळेनुसार वाढू शकते आणि कमी सुद्धा होऊ शकते. तर ठीक आहे, आता व्लॉगला आपण कंटिन्यू करूया. मित्रांनो, आपण Bhimashankar ज्योतिर्लिंग फिरायला जात असताना चला मी तुम्हाला Bhimashankar ज्योतिर्लिंग मंदिरामागच्या प्रसिद्धीमागचा पौराणिक शंकराची महिमा व पौराणिक कथा सांगतो. प्रचलित कथानुसार रावणाचा छोटा भाऊ अर्थात कुंभकर्ण याचा मुलगा भीम हा अतिशय भयानक असा राक्षस होता. पौराणिक कथानुसार रामाने जेव्हा कुंभकर्णाचा युद्धामध्ये वध केला त्यावेळेला त्याच दिवशी भीमाचा जन्म झाला होता. परंतु भीम हा जसजसा मोठा होत होऊ लागला त्याच त्याला आपल्या वडिलांची कमतरता भासू लागली. ह्याच कारणी भीमाने आपल्या वडिलांविषयी माहिती घेण्यासाठी आईला विचारले की माझे वडील आहेत तरी कुठे, ते आपल्याला भेटायला का येत नाहीत, त्यांना आपली काळजी नाही का? आपल्या पुत्राचे वडिलांविषयी तिरस्कार पाहून भीमाच्या आईने त्याला सर्व काही युद्धामधले सांगितले की कशा प्रकारे रामाने त्याच्या वडिलांचा युद्धामध्ये पराभव केला व त्यामध्ये त्यांचे युद्धामध्ये त्यांचा वध झाला.
ह्यावर संतापलेला भीम याने निश्चय केला की तो आपल्या वडिलांचा ह्या मृत्यूचा बदला हा विष्णुदेवाकडून घेईल. आता आपल्याला प्रश्न पडला असेल की वध तर रामाने केला, परंतु भीम हा विष्णूवरती का तापला होता? तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की राम हा विष्णूचा एक अवतार आहे जो रावणाला वध करण्यासाठी विष्णूंनी घेतला होता. ह्यासाठी भीम विष्णूकडून आपल्या वडिलांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी ब्रह्मदेवाची तपश्चर्या करू लागला. अतिशय कठोर तपश्चर्या केल्यानंतर ब्रह्मदेव हे भीमावरती प्रसन्न झाले आणि भीमाला म्हणाले, काय पाहिजे ते वरदान माग. त्यावरती भीमाने अमरण अर्थात अमर व्हावे ह्याचे वरदान मागितले आणि ब्रह्मदेवाने खुश होऊन प्रसन्न होऊन भीमाला ते वरदान सुद्धा दिले. मग काय, भीमाने तिन्ही लोक अर्थात धरती, आकाश, पाताल लोकमध्ये आपल्या वडिलांच्या मृत्यूचा क्रोध हा खूप देवांना त्रास देऊन दाखवला. भीमाकडे ब्रह्मदेवाचा दिलेला वरदान असल्या कारणांमुळे तो इतका शक्तिशाली झाला होता की त्याने इंद्रदेवाला युद्धामध्ये हरवलं. त्याचबरोबर भीमा भीमाचा अतिशय भयानक असा युद्ध हा कामुलचा राजा सुदक्षिण याच्यासोबत झाला होता. कामुलचा राजा सुदक्षिण हा युद्धामध्ये हरून भीमाने त्याला कैद केलं होतं आणि नजरकैदेत ठेवलं होतं. परंतु सुदक्षिण हा भगवान शंकराचा भक्त असल्या कारणाने त्याने कैदेमध्ये पार्थिव शिवलिंग तयार करून त्याची पूजा व अर्चना करू लागला.
तर फायनली मित्रांनो आपण अर्ध भीमाशंकरमध्ये पोचलेलो आहोत. तीन तासानंतर फायनली आता तीन तासानंतर बस इथे थांबलेली आहे आणि मी तर झोपून गेलो होतो, खूप थकलो होतो मी, कारण सकाळी निघालो होतो मी आणि माझा मित्र सुमित. पण आता इथे फायनली बस थांबली आणि इथे तुम्ही दृश्य बघू शकता किती सा छान सिनरी आहे इथे या साईडला. तर मी या सिनरीला बघतोय, या सिनरीचा आस्वाद घेतोय. आता थोड्याच मिनिटानंतर Bhimashankar येईल तर मी तुम्हाला Bhimashankar सुद्धा दाखवेन. सहा सहाव्या नंबरचं ज्योतिर्लिंग आहे हे आपल्या बारा बारा ज्योतिर्लिंगमधून. आता एक माणूस सुद्धा होता, तो सायकलने बारा ज्योतिर्लिंग पूर्ण करत होता. भीमा जे शंकराचे बारा ज्योतिर्लिंग आहेत ते, तर त्यातलं आपण सहाव्या नंबरचं जे ज्योतिर्लिंग आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करत आहोत. तर थोड्याच मिनिटानंतर ते बारा सहाव्या नंबरचं ज्योतिर्लिंग म्हणजे Bhimashankar येईल, तर मी तुम्हाला त्याची पूर्ण माहिती देईल. खूप आनंद येणार आहे, खूप मजासुद्धा येणार आहे, तर त्यासाठी तुम्ही व्लॉगवरती राहा. आता थोड्या मिनिटासाठी आपली बस इथे थांबलेली आहे एक छोट्याशा ब्रेकसाठी, तर मी जातो परत माझ्या मित्राकडे, बाकीची माहिती मी तुम्हाला ब्लॉगमध्ये देतो.
ही बातमी भीमाला कळाल्याबरोबर भीमाने कैदमध्ये असलेल्या शंकराच्या पिंडीवरती तलवार मारून त्याची तोडफोड करू लागला. यावरती महादेव अर्थात शंकर हे अतिशय क्रोधित झाले आणि त्यांनी क्रोधामध्ये भीमाचा वध करून टाकला. परंतु शंकराचा क्रोध काही शांत होत नसल्या कारणाने देवांनी शंकराला विनंती केली की आपण कायमस्वरूपी आपल्या भक्तांच्या कल्याणासाठी इथे विराजमान व्हावे.
देवांच्या विनंतीमुळे शंकरदेवांनी भीमाशंकराच्या पिंडीत आपले स्थान प्राप्त केले, म्हणून Bhimashankar मंदिराच्या पिंडीत स्वयंभू शंकर वास असल्याचे सांग सांगण्यात येते. ह्याच कारणामुळे या मंदिराचे नाव Bhimashankar असे पडले. आणि स्वयंभू शंकरदेवांचा वास असल्या कारणामुळे भक्तांची अतिशय गर्दी असते तिकडे.
तर मित्रांनो, सलग तीन तासाच्या प्रवासानंतर आपण फायनली भीमाशंकरला पोहोचलेलो आहोत. आता तुम्ही बघत आहात भीमाशंकरचा बाजारपेठ. व्हिडिओमध्ये बघितल्यानुसार तुम्हाला असं वाटत असेल की रहदारी अर्थात गर्दी ही जास्त नाही आहे, परंतु मी रविवारी आलो होतो आणि रविवारी इतकी प्रचंड गर्दी होती की बाप रे बाप, विचारू नका. आता व्हिडिओमध्ये एवढी गर्दी आपल्याला दिसत नाहीये, पण जसं जसं आपण प्रवेशद्वाराला जातो भीमाशंकराच्या त्यावेळेला तिथे भरपूर गर्दी असते. आणि मी तुम्हाला माहिती सांगतो की तुम्ही सोमवारी आणि रविवारी नका जाऊ, कारण भरपूर रहदारी असते. मंगळवार आणि ते शुक्रवारच्या मध्ये तुम्ही जाऊ शकता, खूप छान दर्शन होईल. परंतु सोमवारी आणि रविवारी नका जाऊ, कारण भरपूर गर्दी असते तिकडे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहालच पुढे. आणि दुसरे म्हणजे जर तुमच्या घरी कोण ज्येष्ठ नागरिक असतील, अर्थात म्हातारे गोतारे असतील, तर व्हिडिओमध्ये तुम्ही पहा, त्यांच्यासाठी सुद्धा सुविधा आहेत. त्यांना मंदिरापर्यंत पोहोचवण्यापर्यंत ते व-, पुन्हा वरती आणण्यापासून सर्व काही सुविधा आहेत. फक्त एवढंच की त्या सुविधा ह्या पेड आहेत, अर्थात फ्री नाही आहेत, तर त्याचे काहीतरी तुम्हाला मोजमाप करावं लागणार, पैसे द्यावे लागणार, तर ती सुविधा तुम्हाला भेटेल. ते व्हिडिओमध्ये तुम्ही पाहालच, जसं की तुम्ही आता बघत असाल बघत असाल की ज्येष्ठ नागरिकांना कसं उचलून घेऊन येत आहेत ती माणसं. तर ही स्थानिक माणसं आहेत तिथली, मंदिराच्या इथली. तर ह्यांना जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना मंदिरापर्यंत पोहोचवून त्यांना पुन्हा वरती आणण्यासाठी ते त्यांनी सुविधा प्राप्त करून दिल्या आहेत. आणि त्या सुविधा काही फ्री नाही आहेत, तर त्याच्यासाठी तुम्हाला मोजमाप मोजावं लागणार. त्याचबरोबर तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये लाय लेफ्ट साईडला बघा, आता ही जी गर्दी आहे ही अतिशय एवढी गर्दी आहे की आम्ही लोक इकडे दहा वाजता लाईनीत लागलो आणि खाली पोचेपर्यंत, मंदिरात पोचेपर्यंत आम्हाला तीन वाजले. तर ही आहे रविवारची गर्दी. दहा वाजता लाईनीत लागल्यानंतर तीन वाजता पोहोचलेलो आहोत. तर तुम्ही रविवारी येऊ नका, सोमवारी येऊ नका, बाकी इतर वेळेस या, परंतु रविवारी आणि सोमवारी इथे प्रचंड गर्दी असते. तुम्ही व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या. व्हिडिओ खूप चांगला आहे, खूप इंटरेस्टिंग आहे, परंतु सोमवारी आणि रविवारी येऊ नका, कारण दर्शन हे छान होणार नाही. तर व्हिडिओचा आस्वाद घ्या.
दिख रहा है तू साले वीडियो में.
तर मित्रांनो, आम्ही चरण दर्शनाच्या ऐवजी मुखदर्शनाला जायचं ठरवलं, कारण अतिशय प्रचंड गर्दी होती. तर फायनली आम्ही मुखदर्शनाला गेलो, कारण आम्हाला आजूबाजूची सुद्धा स्थळं फिरायची होती जी भीमाशंकरच्या आजूबाजूला आहेत. तर मग फायनली मुखदर्शन हे अतिशय चांगल्या पद्धतीने झालं, जे की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये व्हिडिओच्या माध्यमातून देणारच आहे. परंतु ही एवढी गर्दी असल्या कारणामुळे जे दर्शन आम्हाला पाहिजे होतं ते दर्शन मिळालं नाही. पण जर ठीक आहे, खेर जस तसं नाही, पण मुखदर्शन तरी आम्हाला भीमाशंकरांचं भेटलं. आणि मुखदर्शनासाठी सुद्धा आपण व्हिडिओमध्ये गर्दी पाहू शकता.
हर हर महादेव, हर हर महादेव.
फोटो खींचने के लिए कुछ ऐसा लोकेशन.
हाँ, गेट पास सोडून.
फोटो खींचने के लिए कुछ ऐसा लोकेशन देखकर हाँ, कम त्याला घेऊन.
ब्लैंक कितना निकालेगा उसमें मैं बातें करूंगा ना बाद में.
तो मच बेटर तू ऐसे बात कर.
ऐसे बात करने के लिए अपने को इन्फॉर्मेशन चाहिए ना.
इन्फॉर्मेशन.
कुछ भी बातें नहीं कर सकते.
तेरे पेज का नाम पी ए डोडिया ही है ना?
कौन सा पेज पे?
अरे पे ये वाला तू तो
Me Pranay.
हम्म, कोई नहीं करेगा। बोलने का ना, गलत बोल रहा हूँ.
आ जाएगा भाई.
तेरे को बोल रहा हूँ बोल रहा हूँ मत कुछ कर, हरकत मत कर, शांति से चले आ. वो तेरे को फॉलो, हम लोग को फॉलो करेंगे.
फोटो ले रहा भाई,
ये यूट्यूब चॅनल है,
यूट्यूब चैनल है। हाँ, ले ले। कौन सा चैनल है, कितने सब्सक्राइबर है पता चले।
अभी नहीं.
अरे अच्छा, हमसे हमें देख के बनवाएगा क्या?
हाँ, कधी असा दृश्य बघितला आहे का? हे बघा, प्राचीन काळातला शिवलिंग Bhimashankar मधला मी तुम्हाला दाखवतोय. हा बघा, एक प्राचीन काळातलं शिवलिंग आहे आणि असा व्हिडिओ तुम्हाला आजपर्यंत कोणी दाखवला नसेल. हे बघा, हा हाताने कोरलेला नाहीये, हा अक्षरशः भरपूर जुना आणि ऐतिहासिक असा शिवलिंग आहे. त्याचबरोबर तिकडे एक शिवलिंग आहे. त्याचबरोबर सगळ्यात मोठं शिवलिंग इथलं म्हणजे त्या धरणाखाली आहे. ते जे धरण म्हणजे तो जो झरणा पडतोय त्याच्या खाली एक मोठं शिवलिंग आहे, पण तिकडे जाणं भरपूर रिस्की आहे म्हणून मी तिकडे काही जात नाही. आणि त्या साईडला पण भरपूर शिवलिंग असे आहेत, पण ती जागा स्लिपरी आहे म्हणून मी तिकडे काही जात नाही. परंतु हे सगळं खूप रेअर कोणत्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटत असेल. मी हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे येणं म्हणजे भरपूर रिस्की आहे. त्याचबरोबर बघा, इकडे पाठीमागे पण एक शिवलिंग आहे, मी तुम्हाला ते पण जवळून दाखवतो. हे बघा, इकडे खूप स्लिपरी आहे. हे बघा, इकडे सुद्धा एक शिवलिंग आहे. हा सुद्धा एक शिवलिंग आहे. याच्या आतमध्ये एक पिंड आहे, त्याच्या आतमध्ये एक पिंड आहे. तर हे सर्व खूप रिस्की आहे. हे अं, इथे भरपूर पाय स्लिप होतो. तर तुम्ही जेव्हा पण भीमाशंकरला याल तर या जागेवर येऊ नका आणि लहान मुलं असतील तर आणूच नका, कारण व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला दाखवलेला आहे इकडे येण्याचा पॅच हा लय डेंजर आहे, स्लिपरी आहे आणि अक्षरशः मीच भरपूर वेळा स्लिप झालो होतो इकडून. बाकी हा दृश्य बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला हा दृश्य व्हिडिओ मध्ये दाखवलेला आहे, व्लॉग मध्ये जाऊन बघा. आणि चॅनलच्या प्रत्येक व्हिडिओला तुम्ही लाईक करा, आनंदाने बघा आणि प्रोत्साहनाने बघा, कारण हे सर्व बनवण्यासाठी भरपूर मेहनत लागते. शक्यतो मी असल्या जागेवर येत नाही, परंतु एवढा स्लिपरी पॅच होता तरी सुद्धा मी कसा कसा वाचून आलेलो आहे. इथपर्यंत तर मी येणार नव्हतो, परंतु मी स्वतःला आधार घेऊन घेऊन आलेलो आहे. पण मी तुम्हाला रिकमेंड करत नाही की इथपर्यंत तुम्ही या, कारण हा सगळा स्लिपरी पॅच आहे. तुम्ही इकडे बघू शकता. आणि तिकडे जो आहे तो मोठी पिंड आहे शंकराची.
मेरा ट्रिप सक्सेस रहा.